जय जय राम कृष्ण हरी.
जय श्रीराम. आज आपण आहोत अलिबागच्या पवित्र भूमीत नारंगीचा टेप येथे, जिथे साजरी होते भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाने भरलेली हनुमान जयंती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथं आपण आपल्या गावाच्या परंपरा, पदार्थ, सण आणि भक्तिभावाने नटलेले क्षण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर आजचा स्पेशल Agri Katta नारंगीच्या टेप गावातनं, अगदी हनुमान जयंतीच्या दिवशी थेट. गाव एक झालं, मनं जोडली गेली, असाच आपला कट्टा, जेथे फक्त गप्पा नाहीत तर आपली माती, आपली माणसं आणि आपली श्रद्धा. आजचा हा खास व्हिडिओ आहे नारंगीचा टेप अलिबाग येथील हनुमान जयंती दोन हजार पंचवीसच्या मंगल सोहळ्याचा. याची सुरुवात होते आदल्या दिवशीच्या भजन कीर्तनाने. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी आपल्या मारुतीरायाचा भव्य जन्मोत्सव झाला गावात, अगदी पारंपरिक थाटात. इथे बालकन्यांचे पूजन करून देवीचे रूप मानले गेले. हे भक्ती आणि नारी शक्तीचे सुंदर प्रतीक आहे. आणि हो, महाप्रसाद, बटाट्याची भाजी, डाळ, पुरणाची डाळ, वालाची आमटी, कैरीचा तिखट आंबट गोड लोणचं, पापड आणि भरपूर सारे गोड पदार्थ. आहा, अजूनही चव जिभेवरच आहे. येथे सकाळी मंगल वाजवत सुरू होते ती सुंदर भजन आणि कीर्तनांनी, जेथे स्थानिक कलाकार आणि भक्तगणांनी आपली श्रद्धा व्यक्त केली. मग काय, ढोल ताशांच्या तालावर गावातल्या बायकांनी नाच केला. लोकनृत्य म्हणजे जीव ओतून केलेला जल्लोष.
संध्याकाळी आली सगळ्यांची वाट पाहणारी पालखी. आजच्या या दिवसाचं खास वैशिष्ट्य म्हणजे पालखी सोहळा. हरिपाठाच्या सुरात, टाळ मृदुंगाच्या नादात निघालेली पालखी भक्तीचं अतुल्य दर्शन, एक भावनिक यात्रा आहे जी आपल्याला देवाशी जोडते. हा एक वेगळाच आनंद असतो. हनुमंताची पालखी गावभर फिरली आणि जय जयकारानं आसमंत दुमदुमला. जयघोषात गावभर फिरणारी हनुमंताची पालखी आणि हो, भक्तिभावाने भारलेला जन्मोत्सव सोहळा, आरती, मंत्रघोष आणि मंगलवादनं.
हा कार्यक्रम म्हणजे केवळ एक उत्सव नाही, तर आपल्या गावाच्या एकतेचा, श्रद्धेचा आणि सांस्कृतिक वारशाचा जिवंत पुरावा. आपण सगळ्यांनी हनुमानजींसारखंच धैर्यवान, निष्ठावान आणि चांगलं माणूस व्हावं. जय हनुमान, जय श्रीराम. धन्यवाद. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच अनेक भक्तिमय आणि सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी, आपल्या मातीतून, आपल्या भाषेतून.
जय श्रीराम, जय हनुमान, बोलो बजरंग बली की जय.
जय श्रीराम, जय हनुमान, बोलो बजरंग बली की जय.